काटोल विधानसभा क्षेत्रातील गट ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सर्वात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी सरपंच आणि उपसरपंच पदी बाजी मारली आहे. पिपळा केवळराम येथील झालेला गट ग्रामपंचायत सरपंचपदी दिलीप चांदूरकर गुरुजी यांची वर्णी लागली होती, परंतु त्यांच्या निर्णायक मताने राष्ट्रवादी गटाच्या उपसरपंच नलिनी रामेश्वर सातपुते यांची देखील वर्णी लागली. या स्वागत समारंभामध्ये नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये वयोवृद्ध मोतीरामजी बोबडे, राघोबाजी लेंबाडे, मुरलीधर गुगल गुरुजी, साहेब खा पठाण, शब्बीर खा पठाण, शब्दर अली, लीलाधर लखे, नंदलाल मोवाडे, अरुण उमाटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून घायवट साहेब यांची निवडणूक पार पडली. या पदग्रहण समारंभाला गावातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती.
मी दिलीप अजाबराव चांदूरकर, सरपंच, ग्रामपंचायत पिपळा केवराम, आज या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड झाली. उपसरपंच पदाच्या निवडणुकीला उभ्या असणाऱ्या नलिनीताई रामेश्वरजी सातपुते ह्या एकमतानं आज विजयी झाल्यात, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आम्ही सर्व हे जे ग्रामपंचायतचे सदस्य आहोत, सरपंच, उपसरपंच हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहोत.
कोणता गट?
माननीय शरदबाबू पवार साहेब, माननीय माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांच्याच गटातून आम्ही निवडून आलेलो आहोत. तेव्हा प्रथमतः मी अनिलबाबू देशमुख साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांच्या सहकार्यानं आम्ही पिपळा केवराम या ठिकाणी एक हाती सत्ता घेतलेली आहे. यामध्ये माननीय अनिलबाबू देशमुख साहेबांचं मार्गदर्शन होतं आणि त्याच मार्गदर्शनात आम्ही या ठिकाणी आज निवडणुकीमध्ये विजयी झालो. यापुढे सुद्धा गावाच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशी या ठिकाणी आज आम्ही शपथ घेतली.
तुमची माझ्याकडून जे अपेक्षा असेल, जे काही आशा असेल ते मी तुमची क- करेल याची मी तुम्हाला खात्री देते. तुम्ही आज मला एवढं नाव दिलं, एवढं मला एक पद दिलं, त्याच्याबद्दल मी तुमचा आशीर्वाद, मी धन्यवाद मागते. तेवढीच माझी इच्छा आहे.
तो
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सदस्यगण, आपल्या आदरणीय मंडळी, युवक वर्ग आणि वडीलधारी मंडळी, खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीनं शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं नावा नाव कमावलं, आदर्श शिक्षक म्हणून नावा नावलौकिक त्यांनी कमावलं, असंच ग्रामपंचायतमध्ये त्यांच्याकडून व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी Sahadev Vaidya, N T V news Marathi, Narkhed, Nagpur.